C S M T Mumbai स्थानकातील फलाट क्रमांक बारा आणि तेराच्या विस्तारीकरणाचे काम पुन्हा हाती घेण्यात आलं आहे. यामुळे Madgaon C S M T Tejas एक्सप्रेससह Madgaon C S M T Janshatabdi express पंधरा एप्रिलपर्यंत दादर स्थानकापर्यंत धावणार असल्याचे प्रशासनाने जाहीर केलं आहे.
सी एस एम टी स्थानकातील फलाट क्रमांक बारा आणि तेराच्या विस्तारीकरणाच्या कामांमुळे यापूर्वी एकतीस मार्चपर्यंत दादर स्थानकापर्यंत धावलेल्या तेजससह जनशताब्दी एक्सप्रेस एक एप्रिलपासून सी एस एम टीपर्यंत धावू लागल्या होत्या. पुन्हा विस्तारीकरणाच्या कामामुळे बावीस एकशे वीस क्रमांकाची Madgaon C S M T Tejas express आणि एकशे वीस बावन्न क्रमांकाच्या Madgaon C S M T Janshatabdi express पंधरा एप्रिलपर्यंत दादर स्थानकापर्यंत धावणार आहेत. बारा एकशे चौतीस क्रमांकाची Mangalore C S M T एक्सप्रेसही पंधरा एप्रिलपर्यंत ठाणे स्थानकापर्यंतच धावणार असल्याने प्रवाशांना पुन्हा मनस्ताप सहन करावा लागणार आहे.